नमस्कार तुमचं सगळ्यांनी योगात आयच्या ह्या व्हिडिओन आणि आज आम्ही वेगळ्या टॉपिकाचे उपिक जो आता हिंदू धर्म हिंदू धर्म एक प्राचीन धर्म असा आणि तो हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म म्हणजे सनातन धर्माक मानपी कितलेशेच हजारांनी वर्ष पासून ह्या धर्मांक मनता आणि प्राचीन धर्म असल्या कारणांचा इतिहास खूपसो मोठा असा आम्ही आमच्या जर इतिहासान पळोवंक गेल्यार आमच्या हातूर कितलेशेच देवांनी अवतार घेतले हांगा राम कृष्ण अशा थोर मनशांनी म्हणल्यार आम्ही ते मनीस मुनिश, मनशाच्या रुपान देवान जन्म घेतलो आयज कितलेशेच लोक रामायणाचे जवळ महाभारतचे हे मागतात एव्हिडंस मागता पण ॲक्च्युली एविडन्स अशें आसा की तुम्ही जर जर मोठो एव्हिडंस पळोवपाक गेल्यार राम शेतू जर आ, हे जर काल्पनिक का आशिले जर त्यांना त्या टायमार सेटलाईट नाशिल्लो जाऊ इतली नाशिल्ली जर श्रीलंकेक जावं इंडिये वचून तो शेतू एनलायज करपाक आणि त्या टायमार हे बरले तेन्ना त्यांना त्यांना पासून नसले की थंयसर एक लिंक असा म्हणजे वाल्मिकी कशें कळ्ळें की थंय एक शेतू असा म्हटल्या ही कल्पना गजा असू शकना कित्याक अजून जर नाशाच्या जर सेटलाईट हा मॅपातून आमकां एक शेतू अजूनच पळव दीस इज मॅन मेड शेतू आणि हजे प्रमाण असा त्याच्या उपरांत श्री महाभारतातले जर प्रमाण मागत जर द्वारका असा जी अजूनही उदका पळोवपाक मेळटा जावं सगळ्यात मोठे म्हटलं ज्यांना महाभारताचे जे युद्ध झाले ते पाकिस्तान आणि इंडियेच्या ह्या भागांनी जे आता पाकिस्तान पडतात त्या त्या भागात जर आम्ही पळव गेले थर अजून म्हटल्या ज्या भागात युद्ध झाले थं अजून आमकां इफेक्ट पोपक अजून रेडिएशन जाता म्हटलं थंय अणू सारखे अणू ब प्रकार थना ते युद्धात यूज केले म्हणल्यार त्याचे प्रमाण आसा की ते रेडिएशन चार हजार वर्सां पयलींचे आसा अशें नमूद केलेले असा सायंटिस्टांनी आणि हेच प्रमाण आसा आणि हिंदू धर्माचे हेच एक मोठेपण आसा आणि हिंदू धर्म एक प्राचीन असा हेजेरसून आमकां दिष्टी पडटा पूण हिंदू धर्मान श्रद्धा ही सगळ्यात प्रत्येक मनशाचेर आसा आणि पण हातुनच कितलेशेच जे आ, कि आसा लोक जे आसा ते अंधश्रद्धे फाटल्या वचत असत हो टॉपीक किती काय म्हटलं अंधश्रद्धा पळोवपाक गेल्यार गेल्या फाटल्याच दिसांनी गेल्या आठवड्यात आम्ही हाथरस युपीक ही घडिल्ली आमी पळोवंक शकतात एक भोले बाबा म्हणून एक बाबा आसा ते जे प्रवचन असले ते एक्चुली तेंच्यांनी अरेंजमेंट केल्लो अंयशी हजार लोकांचो म्हण थंय अडेज लाख लोक आयले आनी थं जी भागदड जाली थंय धावपळ जाली तातूंत देडशे सुमार लोक मरण पावले आनी कितलेशेच लोक इंजर्ड झाले थंय हा कारण आम्ही सदच प्रशासनाक दिचली जे अशी गर्दी जाता त्यांना एक, एक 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 हे जाय की हातून आमकां खूपशी अंधश्रद्धा मेळटा हो जेव्हा बाबा जेव्हा प्रवचन सोपवून जेव्हा वयतालो भारताना त्यांचे जे अनुयायी त्यांचे म्हणणे असं की ज्या जाग्यावरून बाबा ती जी थंय रांगोळी आलेल्या वाटेला ती रांगोळीचेर जे जेव्हा बाबाचो पाय पडटा ती रांगोळी पवित्र जाता म्हटलं हेका किती म्हणजे हेका अंधश्रद्धा म्हणू शकता आणि हे जे रांगोळी घेवपाक घेऊन ते लोक धावले म्हणल्यार कोणाची पर्वा ना करता एकमेकांचे बाबा कोण मरतो हे ना विचार करता हेजेर सगळ्या रांगोळीचेर उडी घातली हांगासर कितलेशेच लोक जन्मा जनरी जावन मरण पावले त्या अंधश्रद्धाच म्हणू जावपाक जायना आम्ही प्रत्येक आमच्या हिंदू धर्माच्या जेव्हा देवळांनी वतिना मोठमोठे जात्रा असतात त्यांना आम्ही पळयतात की अशेच लोक गर्दी करतात देवाक हे करून एक्च्युली देवाची भक्ती असा ती तुम्ही मनापासून करीत जे ते सगळे जाता पण असे करून अंधश्रद्धा बाळगून तुम्ही धर्माचे पालन करू शकना धर्म हो एक नियम असता आणि ते सगळे नियमां करीत जाल्यार देव सदांच पावता जेव्हा आम्ही देवळांनी वयता वतिना सिद्धबद्ध जाय एक लायनीन लायनी जाय प्रत्येकाक जाणट्यां भुरग्यांक जे हे आसा म्हणजे तेंचे त्यांच्याकडे जायना ज्यांना हेल्प जाय हेच देवाची भक्ती असा त्यांना लायणीत त्यांना फुडे वर वरून त्यांना देवदर्शन देवाची भक्ती आसा ना की शॉर्टकट मारून खंय खरी गर्दी येथे थुकलून वचप ही खूप हे आता किया अश्यच गजाली जातात जर आम्ही जर एक शिस्तबद्ध जमना आम्ही देवाच्या दर्शनाक वयता त्यांना सो so, आय प्लीज रिक्वेस्ट तुम्हाला एक रिक्वेस्ट करता जे जे अशा समारंभांनी वयताले त्यांना एक शिस्तबद्ध जावार करून कोणाकूच ताजे लुकस जाऊचे न्हू कोणाकूच त्रास जाऊच न्हू आणि आमचं हिंदू धर्म हा तो अंधश्रद्धेकडे नावता श्रद्धा श्रद्धा बाळगून आम्ही त्याची पूजा करची सो थँक्यू गायस वॉच माय व्हिडिओ प्लीज जर तुम्ही माझ्या चॅनलचं नव्या असतात तर सबस्क्राईब विसरू नका